दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पिंपळगाव केतकी येथे अखेर बिबट्या पिंजऱ्यात कैद. दिंडोरी तालुक्यातील पिंपळगाव केतकी येथे गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर असल्याने अनेक नागरिकांना व शेतकऱ्यांचा हा बिबट्या दिसत होता. शिवाय बिबट्याने मानवी वस्तीत जाऊन पशुधनाचे मोठे नुकसान केले. त्यामुळे तेथील नागरिकांनी व शेतकऱ्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्याची वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली. यावेळी वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील, वनपाल अशोक काळे यांनी कुठलाही अनुचित घटना होऊ नये म्हणून येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शीतल फर्निचरचे संचालक यांच्या शेतात बुधवारी पिंजरा लावण्यात आला. त्यानंतर गुरुवारी नऊ रोजी पहाटे एक तीन वर्षाचा मादी बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील यांचे मार्गदर्शनाखाली वनपाल अशोक काळे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून ही मोहीम यशस्वी पार पाडली. यावेळी वनरक्षक योगेश दळवी, वनसेवक शांताराम सिरसाट यांनी परिश्रम घेतले. विलंब न करता पिंजरा उपलब्ध करून पिंपळगाव केतकीचे सामाजिक कार्यकर्ते तथा शीतल फर्निचरचे संचालक भाऊसाहेब देशमुख यांच्या शेतात पिंजरा लावला. दिंडोरी न्यूज वृत्तांत विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.